रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
एकंदरीत पाहायला जो हल्ला,
हे पहा, बारा दिवस होऊन गेले, बारा दिवस आमचे सत्तावीस निरपराध लोक दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मारले गेले. याला बारा दिवस होऊन गेले. आणि बदला काय घेतला तर रोज बातम्या येत आहे, या नाड्या आवळल्या, त्या नाड्या सोडल्या. बरं, एकवीस युट्यूब चॅनल बंद केले पाकिस्तानचे. पाकिस्तानच्या हायकमिशन मधले मधला स्टाफ, कर्मचारी वर्ग कमी केला. याला का बदला घेणं म्हणतात? याला बदला घेणं म्हणतात. तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता? तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता? त्यांचे पक्ष फोडून टाकता, त्यांना तुरुंगात टाकता, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करता, त्यांच्या कुटुंबाचा छळ करता, करता ना, बदला घेता ना की आपला समोर कोणी आपला राजकीय शत्रू नको, खतम करून टाकायचं. मग पाकिस्तानच्या बाबतीत या नाड्या आवळल्या, त्या नाड्या आवळल्या, एअरस्पेस बंद केली, हा हवाई काय हे बंद केलं, युट्यूब चॅनल, याला का बदला म्हणतात? सत्तावीस लोक मारला गेला, बदला कसा पाहिजे? इंदिरा गांधींचा इतिहास पहा, त्यांना नेहरू इंदिरा गांधींचा त्रास होतो. काय बदला म्हणजे काय बदला घेतला? हे कोणाला मूर्ख बनवतायत? प्रधानमंत्री फिरतायत इकडून तिकडे, तिकडून तिकडे, मिठ्या मारतायत लोकांना. त्याला बदला घेणं म्हणत नाही. तुम्ही पण त्या मीडियावाले फार त्यांच्या मागे लागताय, बदला घेतला, बदला घेतला. कसला बदला? काही घेतलेलं नाही. शांतपणे आनंदात सुखानं चालले. भीती वाटते मला या देशाची आता आम्हाला, की अशा प्रकारचे राज्यकर्ते त्या देशावर असतील आणि शत्रू इतका समोर माजलेला असेल आणि आमच्या बदलाची पद्धत काय, ते युट्यूब चॅनल बंद करायचे आणि नाड्या आवळायच्या, बंद करायचे.
चुन चुन के मारेंगे करारा जवाब. काय वाटतं एकंदरीत कोणाला चुन चुन के एकंदरीत कोणाला त्यांना मारा?
अरे कुठे हे फक्त भाजपच्या विरोधकांना चुनचुन कर मारण्याचा प्रयत्न करतायत, तेही आता शक्य नाही. बारा दिवस झाले तरी बदला घेतायत आणि आता युद्ध सराव करतायत, आता युद्ध सराव करतायत, युद्ध का सराव कर रहे हैं, इसे बदला बोलते हैं क्या? चलिए छोड़ो, और क्या है?
तर सामाजिक अ, न्याय खात्यातला निधी जो आहे तो
सर, लाडली बहन योजना जो है उसमें कहीं ना कहीं पैसों की कमी देखी जा रही है, जिसकी वजह से बाकी जो खाते हैं उनके पैसे को डाइवर्ट करके लाडली बहन के लिए इस्तेमाल किया जा रहा है। संजय शिरसाट।
लाडली बहन योजना लगभग बंद हो चुकी है, आप कितना रुपया देता है? सात सौ रुपया या पाँच सौ रुपया, कितना है? आप पाँच सौ पर आया, पंद्रह पाँच सौ आया. चुनाव के प्रचार में इक्कीस सौ देने की बात की थी, की थी ना? अजित पवार बोलते मैंने कहा, मैंने मैंने तो नहीं कहा था, मी नाही बोललो होतो. कर्जमाफी मी नाही, मी कुठे बोललो? अहो सरकार तुमचं आहे ना, पण तुम्ही त्या सरकारमध्ये आहात, डेप्युटी सीएम आहात. आता प्रत्येक मंत्री म्हणतोय माझा पैसा, माझा पैसा. हा तुमचा पैसा कुठला? ते एक मंत्री आहेत, माझ्या खात्याचा पैसा वळवला. अहो लाडक्या बहिणींना दिला ना, तुम्हाला कशाला पैसा पाहिजे? लाडक्या बहिणींना तुम्ही पैसे दिलेत म्हणून तुम्ही रडताय. त्याआधी कसे हसत होतात मतं पाहिजेत म्हणून. तुम्हाला पैसा आता माझा तुमच्या खिशातला पैसा वळवलाय का सरकारीच पैसा आहे? याचा अर्थ तुम्ही लाडक्या बहिणींनाही फसवताय आणि तुमचे जे सामाजिक न्याय विभागाचं जे कार्य आहे त्याची फसवणूक करताय. शेवटी सरकारनं चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या करून निवडणुका जिंकण्यासाठी ही पाकिटमारी केली होती आणि आता ही पाकिटमारी करणं सोपं नाही. अजितदादा बसलेले आहेत तिथे खमके अर्थमंत्री. अजितदादा एक अर्थमंत्री म्हणून खमक्या माणूस आहे, आमच्या काळात आम्ही पाहिलेला आहे ना.
मात्र शकुनीचा सहभाग असं देखील संजय शिरसाट म्हणतात, अर्थ खात्यात शकुनीचा सहभाग असं देखील आता चिडून ते म्हणाले.
सर एक बार हिंदी में सर एक बार हिंदी में बता
म्हणजे अजितदादा पवारांना म्हणाले शकुनी. अर्थ खात्याला किंवा देशाला आर्थिक शिस्त लावणं याला शकुनी म्हणत असाल तर सध्या जी तुम्ही जी लुटमार करून सत्तेवरती आलेला त्याला काय म्हणायचं? दुर्योधन म्हणायचं? राज्याला आर्थिक शिस्त नसेल, राज्य आर्थिक दृष्टीने बेशिस्त असेल तर राज्य टिकत नाही. अजित पवार हे एक उत्तम अर्थमंत्री आहेत, त्याच्याविषयी काय मी सांगण्याची गरज नाही. बाकी ते काही करत असतील पण अर्थ खातं उत्तम सांभाळतात.
सर एक बार हिंदी में बता दीजिए, लाडली बहन योजना जो है उसका फंड डाइवर्ट किया गया है और जो सरकार में मंत्री है उन्हीं लोगों ने नाराज।
देखो, उसका फंड डाइवर्ट किया गया है, उसमें नई बात क्या है? क्या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस जी ने क्या अपने खिसे से दिया था क्या लाडले बहनों को पंद्रह सौ रुपया? सरकार का ही पैसा था ना, जनता का ही पैसा था ना. अब वो पैसे का ढोंग नहीं रख सक, रख सकते ना, पैसा कहाँ से लाएंगे? और एक discipline finance minister Ajit Pawar बैठा है वहां, वो कुछ भी वो पॉलिटिकल हमारे मतभेद है, लेकिन वो वित्त मंत्री है और एक शिस्त, एक अनुशासन उस डिपार्टमेंट में वो हमेशा ऐसे काम करते हैं. वो बोलता है मैं पैसा नहीं दूंगा, सरकार के पास पैसा नहीं है. और ये जो लोग रोते हैं कि मेरे डिपार्टमेंट का पैसा जा रहा है, तेरे डिपार्टमेंट का है, तेरा बाप का डिपार्टमेंट है, जनता का पैसा है ना, तेरा बाप का पैसा है क्या? घर से लाया है क्या पैसा? जब वोट चाहिए थे तब पैसा चला गया तो चला आपको.
अब दे दो बहनों को पैसा. एक तो पहले ये स्कीम बंद कर, वो लगभग बंद कर चुके. पांच सौ रुपया दे, भीख है क्या? लाडली बहन को आप पांच सौ रुपये की भीख दे रहे हो? पंद्रह सौ दिया था, शुरू किया चुनाव से पहले, फिर इक्कीस सौ देने का वचन दिया, अब पांच सौ पर आया, वो भी बंद करेंगे.
सर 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 छब्बीस फैमिली है जो शहीदों की है, उनको ट्रोल किया जा रहा है.
सर, लगभग दो हफ्ते हो चुके हैं, लेकिन
उनका कहना सिर्फ ये था कि हमें हिंदू मुस्लिम ना किए, आप मुझे सब हिंदू मुस्लिम ना करो, हमें इंसाफ दो. उसको लेकर जो शहीद की पत्नी है, उनको भी जगह ट्रोल किया जा रहा है. क्या ये राष्ट्र का अपमान नहीं है सर?
ठीक है, भारतीय जनता पार्टी की ये नीति है, जो उनके साथ नहीं रहेगा, उनके पाप को समर्थन नहीं देगा, उनको ट्रोल करेंगे. वो लड़की क्या बोली कि कश्मीर के सभी भाइयों ने हमें मदद की, तो आप उनको दोष मत दीजिए, हिंदू पाकिस्तान मत करिए. लेकिन उनका जो प्लान था बीजेपी का, जो उनके साथ नहीं रहेगा, उनके पाप को समर्थन नहीं देगा, उनको ट्रोल करेंगे. वो लड़की क्या बोली कि कश्मीर के सभी भाइयों ने हमें मदद की, तो आप उनको दोष मत दीजिए, हिंदू पाकिस्तान मत करिए. लेकिन उनका जो प्लान था बीजेपी का, ये पहलगांव के बाद हिंदू मुसलमान करना, वो फेल हो गया. उसका मतलब है वो करना चाहते थे. इसीलिए हमें डर है कि जो हुआ था, जो हुआ है, हाँ, पहलगांव और पुलवामा में मैं एक साम्य दिखता हूँ. उस वक्त भी राजनीति की, अभी भी राजनीति करती है. उस वक्त भी जो टेररिस्ट थे वो नहीं मिले, आज भी नहीं मिले. तो किसकी साजिश है राजनीति करने की? तो जो लड़की बोल रहे हैं तो उनको गुस्सा आ रहा है.
आपको लगता नहीं सर, मोदी जी ने कार्रवाई करनी चाहिए? सोशल मीडिया, यूट्यूब पे जिस तरीके से कार्रवाई कर रहे हैं, एक अपमान कर रहे हैं सैनिक की पत्नी का, तो राष्ट्र का अपमान नहीं होता सर?
डेफिनेटली पूरा राष्ट्र का अपमान कर रहे हैं. ये जो संघी लोग हैं, ये असली संघी नहीं, ये डुप्लीकेट संघी है. जो असली संघी है मुझे मालूम है, वो ऐसा नहीं करेंगे. ये जो नए नए मुल्ला बन गए ना संघ में आकर, ये उनकी बातचीत है, ये उनकी बात है, ये इस प्रकार से वो काम करेंगे. लेकिन इस देश में भारतीय जनता पार्टी का ये दुर्भाग्य है, अपयश है कि पहलगांव के बाद इस देश में हिंदू मुसलमान ये एजेंडा नहीं चला.
राहुल गांधी ने यू एस में एक बयान दिया है प्रभु श्री राम को लेकर कि वो एक माइथोलॉजिकल फिगर थे. इसको लेके भारतीय जनता पार्टी ने ये कहा है कि पहले वो राष्ट्र विरोधी।
भारतीय जनता पार्टी को ये करते रहने दो.
सर, मुख्यमंत्र्यांचा काल सत्कार करण्यात आला होता.
सर, सत्रह तारीख को बुक लॉन्च,
तर मुख्यमंत्र्यांचा काल सत्कार करण्यात आला, मात्र उद्धव ठाकरे साहेब उपस्थित नव्हते. आता नारायण राणे म्हणतात की महाराष्ट्रावरती प्रेम नाही यांचं.
सत्रह तारीख सत्रह तारीख को जो है आपने किताब लिखी है, उसकी लॉन्चिंग है, आपने इस बारे में कल जो है ट्वीट करके जानकारी दी है. महाराष्ट्र में बीते दिनों जो हुआ उसका एक रेप्लिका जो है।
सत्रह मई को मेरी किताब जेल डायरी नरकातला स्वर्ग, जेल एक नर्क है, तो हम उसको स्वर्ग मानकर वहां जिए. हमें लगा कि सरकार ने हमें स्वर्ग में भेज दिया है. हम रोए नहीं, हम झुके नहीं, हमने सिर नहीं झुकाया. ऐसे हमारे जैसे बहुत लोग हैं. तो एक किताब है छोटी सी, लोगों को प्रेरणा दे सकती है शायद, जो डर के भाग जाते हैं. महाराष्ट्र में देखा आपने, सत्रह मई को जावेद अख्तर साहब के हाथों से उसका विमोचन होगा. वहाँ शरद पवार साहब, उद्धव ठाकरे जी और मेरे मित्र साकेत गोखले जो एम पी है, वो भी आने वाले हैं. शाम को छह बजे रविंद्र नाट्य मंदिर में ये एक अच्छा समारोह होने वाला है. मैं सबको न्योता दे रहा हूँ. जो जो देश के फ्रीडम के लिए, स्वतंत्रता के लिए काम करना चाहते हैं, लड़ना चाहते हैं, उन सब के लिए खुला निमंत्रण है.
सर, मराठीत नरकातला स्वर हा शब्द एक सुचला गेलेला, नरकातला स्वर्ग अशा प्रकारचं पुस्तक सतरा तारखेला उद्घाटन आहे.
सर, सरकार में बैठे जो लोग हैं उनको।
सतरा मे रोजी नरकातला स्वर्ग या माझ्या पुस्तकाचं प्रकाशन आहे. ते पुस्तक जे आहे माझ्या तुरुंगातले जे माझे अनुभव आहेत, सरकारने जे आम्हाला नरकात पाठवलं आणि नरकात पाठवून सुद्धा आमच्यासारखे अनेक लोक झुकले नाही, गुडघे टेकले नाही. आम्ही त्या नरकाला स्वर्ग मानला आणि त्यात राहिलो शंभर दिवसाच्या वर. त्याचे अनुभव आहेत. फार मोठं पुस्तक नसेल, पण त्यातून लढणाऱ्यांना प्रेरणा मिळावी. देशासाठी, स्वातंत्र्यासाठी, लोकशाहीसाठी लढणारी जी एक पिढी आहे त्यांना जर काही मी प्रेरणा देऊ शकलो त्यातून, त्यासाठी मी पुस्तक लिहिलं. जावेद अख्तर प्रख्यात लेखक, कवी, पटकथाकार हे ते पुस्तकाचं प्रकाशन करतील. माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि माझे संसदेतले सहकारी साकेत गोखले, त्यांनाही तुरुंगात टाकलं होतं, ते या सोहळ्यामध्ये उपस्थित राहतील. आणि एक प्रेरणादायी सोहळा रवींद्र नाट्य मंदिरला सतरा मेला सायंकाळी सहा वाजता. आणि हा कार्यक्रम सगळ्यांसाठी खुला आहे, सगळ्यांसाठी.
तर राज ठाकरे निमंत्रण आहे का या विषयावर सर?
हा, मी म्हटलं ना सगळ्यांना निमंत्रण आहे, खुलं.
राज ठाकरे निमंत्रण आहे का?
ज्यांना ज्यांना या हुकुमशाही विरुद्ध लढायचं आहे, ज्यांना या लोकशाहीच्या रक्षणासाठी लढायचं आहे आणि ज्यांना भविष्यामध्ये कधीच या लोकांसमोर गुडघे टेकायचे नाहीये, त्या प्रत्येकाने यावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि आता त्या कार्यक्रमाची तयारी सुरू आहे.
गौरा गौरा गौरा.